नमस्कार. विश्लेषणात्मक सेवा ऑनलाईन आहे GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही त्यास विराम देऊ शकता. आम्ही विचारात असलेल्या संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक तपशीलवार विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे विश्लेषण करूया. Strategy टिकर MSTR. पुनरावलोकन 10 जुलै 2025 पर्यंतच्या वर्तमान डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी MicroStrategy उपवर्गातील आहे. सॉफ्टवेअर अनालिटिक्स 17 संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. आम्ही या व्हिडिओच्या परिणामांवर आधारित ऑर्डरवरील निर्णय पाहू. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. पुणे 10 पैकी 4.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 3.7 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे बाजाराच्या चौकटीत आपण पाहू शकतो की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध साठी 4.5 गुण. Strategy कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे MicroStrategy आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त संभाग पाहू शकतो. Strategy 224.1% गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांविरुद्ध 279.7%. संस्थेचे बाजार भांडवल MicroStrategy 113.59 अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल $609 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $33.08 अब्ज आहे. $53 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील पाहू शकतो. शेअर MicroStrategy बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 18.658% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 62.936% आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीचे आर्थिक दायित्व 0.941 अब्ज इतके आहे.
कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण इक्विटीच्या 24% आहे. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 0 आहे. उपवर्ग 0 मध्ये सरासरी. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किंमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा उणे $5,342 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांची फॉरवर्ड कमाई अज्ञात आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 247.3 आहे. उपवर्गातील सरासरी 33.5 आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $460 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. सीमांतता उणे आहे 1163.2%, उणेच्या उपवर्गात सरासरी 17.6%. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा 3.544% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 426% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 74,000 38,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 14,000 64,000 डॉलर्स आहेत. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण वजा आहे 3,482.1 हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी उणे आहे 73.8 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $299,000 आहे. उपश्रेणीमध्ये $420,000. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन टोलेट वजा 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 9.4% आहे. उपवर्गासाठी सरासरी 3.9% आहे. सूचक 14 कंपनीसाठी 61% पातळी दाखवते Strategy. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 59% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे $415 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $527 आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणाचा परिणाम म्हणून Strategy मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर $415.41 या किमतीने विक्रीसाठी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीतील बदल या वस्तुस्थितीमुळे ऑर्डर उघडली गेली आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या 170.42 वर सेट आहे. स्टॉप लॉस 660.4 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर ऑगस्ट 09, 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर DT मुख्य खरेदी व्यवहार असेल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.